रायगड पोलीस दलाने पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हरवलेले मोबाईल शोधून संबंधितांना परत करण्याच्या कामात राज्यात बाजी मारली आहे. वर्षभरात रायगड पोलिसांनी तब्बल नऊशे चव्वेचाळीस हरवलेल्या मोबाईलचा यशस्वीपणे शोध घेऊन ते मूळ मालकांना परत केले आहेत. रायगड पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मोबाईल चोरी आणि हरवण्याच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी रायगड पोलिसांनी अत्याधुनिक पोर्टल प्रणालीचा प्रभावी वापर केला आहे. या प्रयत्नांमुळेच हरवलेले मोबाईल शोधून काढण्यात रायगड पोलीस दलाने संपूर्ण महाराष्ट्रात सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. सायबर सेलच्या पथकाने केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर उत्तर प्रदेश, गुजरात, बिहार, तामिळनाडू आणि ओरिसा यासारख्या विविध राज्यातून हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे आणि सायबर सेलच्या प्रमुख रिजवाना नदाफ यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी त्यांच्या संपूर्ण टीमचे रायगडमधील जनतेतून तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून विशेष कौतुक होत आहे.
सत्तेचाळीस हजार पाचशे किमतीचे मोबाईल फोन. अ, जरी मोबाईल फोन अ, कमी किमतीचे असले, पण आजकालचा युग असा झालेला आहे की आपला बऱ्यापैकी सर्व डेटा, सर्व फोटो, सर्वच अ, काही मोबाईलमध्ये असतात. अ, तर आपले सर्वांचे माध्यमातनं माझी बाकी लोकांना पण विनंती आहे की अ, मागील दोन तीन दिवसा अ, पूर्वी पण काही लोकांचे मोबाईल फोन हरवले गेले होते वडखलमध्ये, अशी अ, बातमी आलेली होती. तर अ, कोणाचाही कधी मोबाईल फोन हरवला, त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन अ, एक C E I R portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, त्याच्यावरती जर आपली मोबाईल फोनची नोंद करण्यात आली तर लगेच तो मोबाईल फोन ब्लॉक होतो आणि पुढे कोणीही त्याचा वापर करू शकत नाही. आणि आपले जिल्ह्यामध्ये आपण एक मोहीम चालू केलेली आहे त्या सर्व अ, मोबाईल फोन रिकवर करण्याची. अ, सध्या आपला जिल्हा अ, आहे एक नंबर, एक नंबरवरती आपला जिल्हा आहे तसे मोबाईल फोन ट्रेस करून ते रिकवर करण्यात. तर आपण प्रयत्नशील आहोत की जे जे मोबाईल फोन गेलेले आहे, जरी त्याच्यात एफ आय आर दाखल नाही झाली, एफ आय आर दाखल होणं एक भाग असते, पण रिकवर करण्याचा प्रमाण आपला खूप चांगला आहे. तर आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, ज्यांचा मोबाईल फोन गेला की त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन ते तशी नोंद करावं.